नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी चौदा मोठे निर्णय. पहिला निर्णय पहा, दुधाळ जनावरांना सदोतीस हजार रुपयांची मदत. दुसरा निर्णय, गाळ भरलेल्या विहिरींसाठी तीस हजार रुपयांची मदत. तिसरा निर्णय, कुक्कुटपालनाला शंभर रुपये प्रति कोंबडी. चौथा निर्णय, नष्ट पडझड झालेली घरे बांधण्यासाठी दहा हजार रुपयांची मदत. पाचवा निर्णय, डोंगरी भागातील घरांना दहा हजार रुपयांची अधिकची मदत. सहावा निर्णय, झोपड्या गोठा दुकानदार यांना पन्नास हजार रुपयांची मदत. सातवा निर्णय, विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफी करणार. आठवा निर्णय, शेतकऱ्यांना रब्बीचे पीक घेता आले पाहिजे यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत दिली जाणार. नववा निर्णय, हंगामी बागायती शेती नुकसान भरपाई हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांची मदत दिली जाणार. दहावा निर्णय, बागायती शेती नुकसान भरपाई हेक्टरी बत्तीस हजार रुपयांची मदत दिली जाणार. अकरावा निर्णय, विम्याव्यतिरिक्त शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपयांची मदत दिली जाणार. बारावा निर्णय, कोरडवाहू शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपयांची मदत दिली जाणार. तेरावा निर्णय, बागायती शेती ज्यांनी विमा उतरवला असेल त्यांना पन्नास हजाराहून अधिक मदत दिली जाणार. आणि मित्रांनो, चौदावा निर्णय, रखडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर रोख तसेच तीन लाख रुपये हेक्टरी नरेगा अंतर्गत दिला जाणार. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्य सरकारकडून चौदा मोठे निर्णय लागू करण्यात आले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.